होती अपार शक्ती जल्पला.
धुर्यावर बसल्या बसल्याच नाही काय विभूती जी असलेली झोळीतली काढली आणि वज्र जे असलेलं या वज्राचं स्मरण केलेलं आहे आणि नाममंत्र त्याचे जपून जे असलेलं अगोदर हातामध्ये जे असलेलं धारण केलं म्हणतात.
तया मागे स्पर्श मंत्रा जल्पोनिया निज वक्रा तेही मिळे मिरवे सबळ अस्त्रा मयी लागी महाराजा.
सोबत त्याच्या मागे जे असलेलं परश नावाचं अस्त्र सोड, वज्र आणि परश हे दोन्ही अस्त्र जे असलेले दोन्ही सोडलेले आहे. असा त्या ठिकाणी काय नाव दिलं त्याचं?
निजवस्त्र.
या सारख्याच.
म्हणजे
बरंटा काय?
बरंटा बरंटा बरवंटा पुरवंडा पुरवंडा.
पुरंडा पुरंडा जे असेल अशा नावानं ते कार्य करू लागलेलं आहे.
यावरी तिसरे मोहनास्त्रा विराजले अति पवित्र, उपरी चौथे नागास्त्र सीमेवरी ते प्रेरिले.
अहो त्या ठिकाणी जे असलेलं मोहनास्त्र एक टाकलेलं आहे, नागास्त्र एक सीमेवर टाकले आहे की नाही? सीमेवर टाकले म्हणजे आपण म्हणतो की नाही, काही लोक पहिले म्हणत गेले बरं आता नाही, नाही काय नाही हो, शिवच भारली, शिवच भारली म्हणायची. म्हणून जे असलेलं तिकून नवरी इकडं आली की इकडं दुखणे यायचं आणि माहेराकडे गेले की इळभर काम करायचं, अशी त्याचं नाव शिव भारली. तसं याने शिव भारलेली आहे.
आयचे चतुर्थास्त्र प्रेरणा चालता झाला गोरक्ष त्वरेने, सीमा उल्लंघून एक योजन त्रिदेशात मिसळला.
एवढं अगोदर शिवर बंधन केलं आणि मग जे असलेले मध्ये गेले, मध्ये गेल्यावर एक दोन कोस गेले आणि दोन कोस गेल्यावर काय झाले बापू?
चिन्नापटन उत्तम ग्रामा तेथे झाला से मुक्काम, तव लोटून गेला अवघा दिन मही निशा दाटली.
चिनापट्टण नावाचं गाव लागलेलं आहे आणि तिथं जे असलेलं मुकाम पडेल आहे, ती रात्र जे असलेली त्या ठिकाणी त्या मुकामामध्ये संपलेली आहे.
परिदिना समान रात्री चंद्र तेजे मिरवली होती, सकळी भोजने सारुनी निगुती पहुडली शयनी आपुलाल्या.
दिवसा प्रकाश पडावा तसा रात्रीला पौर्णिमेची रात्र प्रकाश पडलेला आहे. या सगळ्यांना मग जे असेल एका जागी बसले, स्वयंपाक तयार झालेला आहे, सगळ्यांना जेवण जे असेल उरकलेलं आहे.
निशा लोटली एक प्रहरा तो रात्री निवळली महिवर, सकळ लोकुनी अंधकार, दिशा उजळे उजळली.
अहो, रात्र होती, एक प्रहर रात्र झाली, मात्र रात्र असून रात्र नव्हती. का? प्रकाशमय झाल्यावर जसा का उजेड पडावा, दिवस निघावा, दिवस निघाल्यावर जसं दिसतं तसा प्रकार घवघवीत त्या ठिकाणचा आहे.
ते दिनीची म्हणू नये रात्री, की उदयाली माया भगवती. चंद्रपोत घेऊनी हाती, सहजमती क्रीडतसे.
ती रात्र नव्हती म्हणले, माया जी असलेली नाही काय, अहो मायेनं सूर्य प्रगट केल्यासारखं आहे. एवढा आनंद त्या रात्राचा आहे. एवढे काळ अंधकार कुठेच दिसत नव्हता. जसा दिवस दिवसा जसं दिसावं तसं रात्रीला तेवढं महत्व त्या रात्रीचं दिसू लागलेलं आहे.
की ते रात्र नवे जडित पदक, हे मत गटी अवनी देक, त्यावरी नक्षत्रे अन्य माणिक, मध्ये हिरा बिंदू शोभे जैसा.
रात्रीनं जे असते ना सोन्याचं जे असते ना नाही काय, अहो अलंकारच घातले की का, म्हणून अजून एक काय बाकीचं नक्षत्र जे असते ना चांदण्या घवघवीत आहे, याचा काही प्रकाश आहे.
नक्षत्र.
अशा प्रकारच्या रात्रीची शोभेचं जे असलेलं वर्णन करू लागलेले आहे.
की ते रात्र नवे भद्रकाळी, शृंगार नक्षत्रे मुक्तमाळी, चंद्रबीजवरा लेऊनी भाळी, महिलागी क्रीडतसे.
ती रात्रच नव्हती. अरे चंद्र सूर्याचे जे अलंकारच नेसून जे असतील काय तर कानात घालून बाहेर आली की का, मग तिथं आल्यावर चंद्र सूर्य आल्यावर कशाचा अंधकार, अंधकार नाहीसा झालेला आहे आणि प्रकाशमय रात्र झाली असं तिचं वर्णन करू लागले.
ऐशी परी सुलक्षण राती, उजळ दावी महिवरती, तो एरीकडे गमन मारुती, शेतुहुनी करीतसे.
सुलक्षण रात्र, सुलक्षण म्हणजे चांगली, आणि चांगली रात्र आहे, घवघवीत आहे, प्रकाशमय आहे. आणि त्याच रात्रीला मारुतरायाचं सुद्धा आगमन त्याच ठिकाणी कशा प्रकारचं आले ते दुसऱ्या वैत आहे का.
मार्गी जाता सहज स्थिती, येऊनी पोचला सीमेवरती, तो वज्रास्त्र हृदयाप्रती येऊन या आदळले.
मिस्त्री राजामध्ये मारुतराय येऊ लागले. मात्र या बहादराला येता येता वज्रास्त्राचं नाही काय बंधन केलेलं होतं. सीमावर रोजच्यासारखं आलंय, आल्याबरोबर जे असेल दणकर वज्र आलं की दणकर छातीत लागलं. मारुतरायाच्या छातीत लागल्यावर काय झालंय बापू?
आ परिवज्र शरीरी मारुती, वज्र प्रहारे पडता क्षिती, मूर्छा दाटून हृदयाप्रती विगत गती पडलासे.
मारुतराया सुद्धा वज्रदेही आहेत, मात्र यानं टाकलेलं वज्र छातीच्या ठिकाणी लागलं. वज्रदेह असून सुद्धा मारुतराया मूर्छित जमिनीवर पडले. अशी मारुतरायाची अवकळा झालेली आहे.
यावरी स्पर्श करी झगटी, लिप्त केला मही पाठी, त्यावरी मोहनास्त्र हृदयपुटी जाऊन या संचरले.
स्पर्श नावाचं अस्त्र होतं ते चिटकन त्यानं भोईला चिटकून धरलं. नाही काय मोहन नावाचं अस्त्र होतं ते त्याच्यावर पडलं. त्यानं नाही काय मोहित झाला, आपण कोण आहे आणि कोठं आलो याचं सुद्धा भान राहिलं नाही, अशी अवस्था मारुतरायाची झालेली आहे.
त्यावरी नागास्त्र नागपती, सहस्त्रफणी प्रत्यक्ष मूर्ती, उदय पावता पदहस्ती गुंडाळून या बैसला.
त्याच्यावर नागास्त्र एक होतं आणि नागास्त्र ते 1000 फड्याचा नाग, आणि ते त्याच्या उरावर येऊन पडला. उरावर आला तर आला, शेपटीनं सगळे आडे वडे नेऊन घट्ट त्या ठिकाणी आपली शक्ती काढून दाबून धरलेलं आहे. असं मारुतरायाला सगळ्या अस्त्रानं बांधल्या गेलेलं आहे.
चतुर्थास्त्राचे पडता वेष्टान, मग कासावीस होतसे वायुनंदन, अति तळमळे उडाया कारण परितेजास्त्र उठो नेदी.
चारी अस्त्रानं हमला केला मारुतराया. चारी अस्त्रानं हमला करून सुद्धा उडान घेण्याची तयारी करू लागली. अनेक वेळेला उडान घेण्याची ताकद काढली, मात्र चारी अस्त्रापुढे मारुतरायाची ताकद कमी पडू लागलेली आहे असे यावेळी सांगू लागले.
घडोघडी मूर्छा येता नेत्र भुवंडी वाती देता, त्यावरी विखार वेष्टिता तेने होत कासाविसी.
अहो, मूर्छा येऊ लागलेली आहे, डोळे वटारू लागले कवा, डोळे उघडू लागले कवा, नाही का, अशी अवस्था मारुतरायाची त्या अस्त्रामुळे होऊ लागलेली आहे.
मोहनास्त्राचा ती प्रसरा मोहनी घेतले सकळ शरीर, मी कोण कोण त्या कार्यावर आलो हेही कळेना.
मोहन अस्त्रानं मात्र मारुतरायाची बुद्धी भ्रष्ट झालेली आहे. मी कोण आहे, कशासाठी आलो, मला करायचंय का, हे सगळं मोहित झाला. मोहित मोहित झाल्यावर दुसरं काही सुचत नाही, तशी अवस्था मारुतरायाची आहे.
ऐसा निचेटीत महिवरती पडला से मारुती, एक प्रहर लोटल्यावरती प्राण निघू पाहतसे.
निचेष्टीत जे असलेला मारुतराया एक मुहूर्त जे असलेला त्या ठिकाणी पडलेले आहेत आणि पडल्यावर जे असलेलं वाटू लागलं नाही काय, काही काही माणसं म्हणतात बाबा नाही काय, नाही नाही आता जात आहे, घुरघुरी लागली हो, हे की नाही, तशी अवस्था झालेली आहे. प्राण निघू पाहू लागलेला आहे, प्राण जातय की राहतय अशी अवस्था या टोकाला जे असलं मारुतरायाचा प्राण झालेला आहे.
नेत्र झाले श्वेतवर्णी, मुखी लोटले रक्त पाणी, ते लोटले सकळवणी भिजून लोट लोट तसे.
डोळे जे असलेले पांढरे पांढरे झाले, डोळे पांढरे झालेले, तारा धरलेला आहे नाही काय, तोंडा वाट सुद्धा पाणी लाल प्रकारचं वाहू लागलं. प्राण जाण्याचा समय जे असलेला जवळ आला अशा प्रकारचं दिसू लागलं.
ऐसा समय तया होता, मग विचार करिया पुल्या चित्ता, ऐशिया संकटी प्राणाता वाचत नाही सहसाही.
आमच्या वाचकासारखाच नळा गळा बसला म्हणा. मला तर वाटायला याचाही प्राण जाते काय, एकदम आखरीच्या काठाला तसं बोलाय. म्हणून त्या ठिकाणी आपण जे असतं कंठ सद्गतीत झालेलं आहे, प्राण एकमेव झाले. आता प्राण जाते का मग जाते, श्वासोश्वास चाललेले आहेत, अशी अवकळा झाली. मारुत्याच्या मनातले एक भीती वाटू लागली, माझे मी राहील का जिवंत का मरल, अशा प्रकारची अवस्था येऊन उतरलेली आहे.
तरी माझा काळ आला, आता स्मरावे श्रीरामाला. ऐसा विचार करुनी सो चित्ताला आठविले श्रीरामा ते.
एवढी अवस्था झाल्यावर मारुत्र्या म्हणू लागले की आता माझा प्राण राहणं शक्य नाही आणि मग काय केलं पाहिजे? आता मला वाचण्यात याच्यातून वाचणारा कोण आहे? माझा सद्गुरू जे असलेला माझा राम आहे आणि रामा वाचून जे असलेला माझा प्राण कोणीही वाचू शकणार नाही. म्हणून रामाचं ध्यान आलं आणि रामाचं ध्यान कसं करू लागले ते पुढचे माणसं करतील.
गोपाळ.